केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या व्यक्तीला मारहाण झाली आणि पुण्यात खळबळ उडाली. असं म्हणतात की देवेंद्र जोग हा मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयात काम करायचा, मात्र त्यालाच मारहाण झाल्याने चर्चा सुरू झाली. त्याला मारहाण करणारे मारणे टोळीचे गुंड असल्याचं समोर आल्यानंतर या प्रकरणाला वेगळं वळण लागलं. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणावरून पुणे पोलिसांना धारेवर धरलं आणि त्यानंतर सूत्र हलली. या प्रकरणात सुरुवातीला तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर यामध्ये अचानक gajanan marne याचा देखील नाव समोर आलं. पोलिसांनी फरार आरोपी म्हणून gajanan marne याच्यावर गुन्ह्यात सहभाग दाखवला. या गुन्ह्यात अचानक नाव आल्याने gajanan marne वकिलांच्या मदतीने कोथरूड पोलीस ठाण्यात स्वतः हजर झाला. पोलिसांनी गजाला अटक केली, आज कोर्टात हजर केलं आणि त्यानंतर कोर्टात मात्र नाट्यमय घडामोडी घडल्या. ज्या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी gaja marne नव्हताच असा दावा त्याच्या वकिलांनी कोर्टात केलाय. या गुन्ह्यात गजाला कसं गोवलं जातंय हे देखील वकिलांनी कोर्टात सांगण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर पुणे पोलिसांनी gajanan marne खाली बसल्याचा फोटो व्हायरल करून पोलिसांनी आरोपींच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन केल्याचा आरोपही वकिलांनी केलाय. वकील ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे नेमकं काय म्हणाले पाहूया.
पूर्णतः बनावट नकली गुन्हा दाखल केलेला आहे. आज कोर्टासमोर आम्ही सगळी बाजू मांडलेली आहे. आज 6 दिवसानंतरून त्यांनी 4 आणि 5 आरोपींनी म्हणजे gajanan marne आणि रुपेश मारणेंनी त्यांना इन्स्टिगेट केलं, त्यांना प्रोत्साहन केलं मारायला, अशा प्रकारचे एक स्टेटमेंट आणलेलं आहे. 6 दिवस काय झोपले होते का सगळे, 6 दिवस काय चाललं होतं, तर त्या प्रकारे कुठलंही सांगण्यात आलेलं नाही. पूर्ण बनावट गुन्हा दाखल केला. तिथं पोलीस स्टेशनला स्वतः हजर झाल्यानंतरून देखील खाली जमिनीवरती बसून फोटो काढून तो व्हायरल करण्यात आला. त्या संदर्भात सुद्धा आम्ही कोर्टाला अर्ज दिलेला आहे. जे आरोपींचे जे काही मूलभूत अधिकार आहे ते व्हायोलेशन चालू आहे, त्याच्यामध्ये ते व्हायोलेशन थांबवण्यासाठी देखील अर्ज केलेला आहे. 2 दिवसामध्ये माझे कलीग आणि आम्ही 2 दिवसामध्ये हायकोर्टामध्ये या संदर्भात रिट पिटिशन दाखल करणार आहे. कुठल्याही आरोपीला अशा प्रकारे चप्पल काढून जमिनीवरती बसून त्याचे फोटो व्हायरल करता येणार नाहीत. आज देखील कोर्टासमोर मी स्टेटमेंट केलेलं आहे. कुठल्याही सीसीटीव्ही फुटेजमध्ये दाखवलं की मी कुणाला सांगितलं मारा म्हणून किंवा माझा तिथं जवळपास सहभाग आहे, तर मी आजच गुन्हा दाखल, माझा गुन्हा कबूल करायला तयार आहे. असं कुठलंही नाही. ती घटना घडली, मी तिथून गेलो, म्हणजे gajanan marne तिथून निघून गेल्यानंतरून बऱ्याच वेळानंतर ती घटना घडलेली आहे. केवळ आणि केवळ आरोपीला आत घेण्यासाठी 324चा किरकोळ स्वरूपाचा गुन्हा असलेला, नंतरून तो हाफ मर्डर पर्यंत गेला, तिथून नंतर मोक्याची कारवाई झाली आणि आता त्याच्यातले काय असतील ते पुढे त्यांच्यामध्ये कारवाई करतील.
पोलिसांनी कुणाचा दबाव आहे?
100% दबावाखाली.
दबाव कुणाचा आहे?
मला ते सांगता येणार नाही, परंतु आजपर्यंतच्या ह्याच्यामध्ये मी अशी खोटी कारवाई कधी पाहिलेली नाही. सिनेमा बघणं, सिनेमा बघून गेल्यानंतरून जो काही भांडणं झाली, दोन्ही पार्टी एकमेकांना ओळखत नव्हत्या, ना फिर्यादी ओळखत होता ना आरोपी. हा कट लागून झालेला, तिथं झालेला एक ऍक्सिडेंट आहे. म्हणजे कुणाच्याही मनात नव्हतं की अशी घटना होणार आहे. त्याला संगनमताचं स्वरूप देऊन त्याच्यामध्ये केवळ त्या गजानन मारणेचा एक भाचा आहे, तो हजर झाला नाही 3 दिवस, म्हणून त्या गजानन मारणेला त्याच्यामध्ये खोटं गुंतवण्यात आलेलं आहे.
राजकीय षडयंत्र आहे.
हे मी सांगू शकत नाही, परंतु दबावाखाली निश्चित काम चालू आहे, कारण जे पेपर्स बनवले जात आहेत ते पूर्णपणे बनावट दिसून येत आहे.
नाही, पण सीसीटीव्ही काय जप्त करायचे आहेत असंही म्हटलंय.
सीसीटीव्ही 19 तारखेला ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी जप्त झालेले आहेत. आज 6 दिवस का लागले हे आरोपीचं नाव यायला, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
काही गाड्या जप्त करायच्या इंटेन्शन काय होतं हे याचं शोधायचं अशासाठी त्यांनी मागणी केली.
जे लोक गेले होते, ज्या महापुरुषांची जयंती होती, त्या जयंतीमध्ये ज्या काही गाड्या होत्या तर प्रत्येक जण गाडीवरच होतं ना. त्याच्यामध्ये ज्या प्रमुख मुलांनी मारहाण केली, फिर्यादीने ज्या लोकांची नावं घेतली होती किंवा फिर्यादीने ज्या लोकांना सांगितलं होतं ते तिन्ही मुलं अटक केली, तो मारणारा बेल्ट अटक केला, त्यांचे कपडे, त्यांच्या गाड्या जप्त केल्या. आता कोणत्या गाड्या जप्त करायच्या? हे पूर्णपणे खोटं कारण दिलेली आहेत. तरी सुद्धा आम्ही तपासाला सहकार्य करतोय. याच्यामध्ये सत्य बाहेर येईल असं आम्हाला अपेक्षा आहे. हे बघा, पूर्णपणे हे बनावट आहे, कुणी नाव घेतलेलं नाही, काही नाहीये. केवळ नातेवाईकांनी गुन्हा केला म्हणून त्याला आरोपी करणं कितपत योग्य आहे? आणि पूर्वीचे गुन्हे आहेत तर ते कोणी नाकारतच नाहीये. पूर्वीचे गुन्हे पूर्णपणे न्यायालयातून निर्दोष मुक्त आहेत. मागील 1-2 वर्षामध्ये कुठलाही गुन्हा नाहीये. वय वर्ष 60 झालेला आहे, मेडिकली पूर्णपणे आजारी आहे, त्याच्यामध्ये हार्टचं ऑपरेशन करायचे, हेवी शुगर आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ आणि केवळ जाणीवपूर्वक दबावापोटी त्याचं नाव घेण्यात आलेलं आहे.
दरम्यान Gaja Marne याला न्यायालयाने 3 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. gajanan marne याने मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या व्यक्तीला मारहाण करण्यासाठी इतर आरोपींना उचकवल्याचा आरोप आहे. तसेच या गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी gajanan marne याची पोलीस कोठडी गरजेची असल्याने कोर्टात सांगण्यात आलंय. त्यानंतर कोर्टाने gajanan marne याला 3 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.